नमस्कार प्रेक्षकांनो, lakshmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहे की सोहमच्या हळदीच्या कार्यक्रमासाठी त्याला ओवाळण्यासाठी आबांनी काजलला सांगितलेलं असतं की तू पुढे येऊन सोहमला ओवाळ ओवाळशील ना, त्यावेळेस काजल हो म्हणालेली असते. कारण आबांच्या मते काजल ही त्याची खास मैत्रीण असते आणि तिने ओवाळावं असं आबांचं म्हणणं असतं. सोहम देखील येऊन पाटावरती बसलेला असतो. सरोज आणि बाकीचे सर्वजण देखील या कार्यक्रमाचा आनंद घेत असतात. काजल अगदी जड अंतःकरणाने हळूहळू पुढे आलेली असते आणि रजनी मॅडमच्या हातातील ताट घेऊन तिने सोहमला गंधाचा टिळा लावलेला असतो. सोहमचं लक्ष कशाकडेही नसतं, त्याचं भान हरवलेलं असतं, तो काजलच्या विचारामध्ये असतो आणि काजल ही अगदी पाणावलेल्या डोळ्यांनी सोहमला ओवाळत असते. ओवाळत असताना आबा अगदी खुश होतात आणि कारण त्यांना या गोष्टीची जाणीवच नसते. अद्वैत देखील मोबाईलमध्ये पाहत त्यांचं रेकॉर्डिंग, व्हिडिओ शूटिंग करत असतो. संगीताला मात्र जाणीव असते आपली मुलगी कोणत्या सिच्युएशनमधून जात आहे. सर्वांच्या पुढे स्टेजवरती येऊन काजलने पंचारतीचं ताट हातामध्ये घेऊन त्याला तिलक वगैरे लावलेला असतो. काजल आणि रजनी देखील साईडला उभे राहून पाहत असतात. काजलने तिलक लावल्यानंतर जे तांदूळ वगैरे असतात ते त्याच्या डोक्यावरती टाकत असते आणि तिच्या डोळ्यामध्ये इतकं पाणी असतं, इतकं पाणी असतं की ती स्वतः लपवण्याचा प्रयत्न करते तरीसुद्धा गळागळा पाणी तिच्या डोळ्यामधून वाहत असतं. ती इमॅजिन करत असते की सोहम माझा आता अनामिकाचा होणार आहे आणि सोहम देखील विचार करत असतो की माझं खरंच प्रेम काजलवरती असून मी आज अनामिकाचा होणार आहे, तिच्या नावाची हळदी मला लागणार आहे. या विचाराने दोघंही खूप एकमेकांच्या प्रेमात गुंतून देखील काहीही करू शकत नाहीत. फक्त ते वाईट वाटून भावना लपवण्याचा प्रयत्न करतात. आता काजल आरतीचं ताट घेऊन सोहमला ओवाळत असते. स काजल आणि रजनी यांना यातलं काहीही माहिती नसतं. काजल अगदी डोळ्यातून पाणी पडत असतं, टपटप काजलच्या डोळ्यातून पाणी खाली ओघळत असतं. सोहम सोहम काजलकडे काजलकडे पाहतसुद्धा नाही, कारण त्याला माहिती असतं मी पाहिलं तर मी देखील हरवून जाणार आणि काहीतरी वेगळंच होणार. तो तिच्याकडे पाहतसुद्धा नाही. काजलच्या डोळ्यामधून पाणी टपटप वाहत असतं. काजल ओक्साबोक्सी रडत असते. जड अंतःकरणाने तिने त्याला ओवाळलेलं असतं करवले म्हणून. यानंतर सोहम आरती घेतले घेण्यासाठी दिव्यावरती आपले दोन्ही हात ठेवतो तर त्याच्या हातांवरती काजलच्या डोळ्यातील पडलेलं पाणी पडतं. त्याला इतकं वाईट वाटतं, इतकं वाईट वाटतं आणि बघणाऱ्यांना देखील आपल्यालाही खूप वाईट वाटत आहे. या सिच्युएशनमधून दोघं जात आहेत. त्याला समजतं की खरंच मी खूप मोठी चूक करतोय का, हिचं तर माझ्यावरती किती प्रेम आहे. तिच्या रडलेलं डोळ्यातील पाणी सोहमच्या हातावरती पडलेलं असतं आणि तो देखील अगदी बेभान होऊन जड अंतःकरणाने तिच्याकडे पाहत असतो. त्याला सर्व समजलेलं असतं काजलचंही तिच्यावरती प्रेम आहे.
रजनी आणि कला या दोघीही अगदी अज्ञान असतात, त्यांना येथील काही माहिती नसतं. सोहम देखील अगदी रडावलेल्या चेहऱ्याने दुःखी खिन्न अवस्थेमध्ये काजलच्या काजलच्या होणाऱ्या अवस्थेची वेदना त्याला पूर्णपणे माहिती असते. तो तिच्याकडे एकटक बघत राहतो. काजल मात्र डोळ्यातील पाणी त्याच्या हातावरती पडल्यामुळे आता थोडीफार तिला शुद्ध आलेली असते व ती पटकन डोळ्यातील पाणी पुसते आणि म्हणते की मी साईडला होते, कारण तिला कंट्रोलच होत नसतं. इतकं दुःख हे ॲक्च्युली एक माणूस कसं काय करू शकतो याची कल्पना आपल्यालाही होणार नाही, परंतु या सर्व वेदनेमधून ती जात असते. संगीता सर्व काही जाणत असते. दिनकरराव देखील तिथून निघून गेलेला काजलकडे पाहत असतात. नैना तर ऑलरेडीच तयार होऊन तिथे झालेली असते, परंतु तिला काही माहिती नसतं. काजल होणाऱ्या वेदना लपवण्यासाठी, डोळ्यातील पाणी लपवण्यासाठी ओक्साबोक्शी येऊन साईडला रडत असते. इतकी रडते इतकी रडते की तिच्या रडण्याला आणि दुःखाला सीमाच नसते. खूप खूप मोठ्या प्रमाणावरती तिला त्रास होत असतो. या सर्व प्रेमातील विरहाच्या वेदना तिला असह्य होत असतात. ती साईडला येऊन रडत असते. रजनी आणि कला या दोघींना यातील काही माहिती नसतं, ते मात्र कार्यक्रमाचा आनंद घेत असतात. दिनकरराव देखील आपली मुलगी तिथून गेली आहे हा विचार त्यांच्या मनात आलेला असतो. काजल अगदी साईडला रूममध्ये येऊन सर्व घडलेल्या घटना ती आठवत असते. मी सोहमला नाही म्हणाले म्हणून ती मोठमोठ्याने रडत असते. तोपर्यंत इकडं सोहमला हळदी लावण्याचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. सर्वप्रथम सोहमला हळद ही सरोजने लावलेली असते. सर्व बायका ज्या उपस्थित असतात, पाच सुवासिनींनी सोहमला ओवाळून घ्या असं आबा म्हणालेलं असतात. रोहिणी मात्र कोणत्याही गोष्टीत इंटरेस्टेड नसते, ती साईडला बसलेली असते. अद्वैत देखील अतिशय आनंदाने आणि उत्साहाने सर्वांचं शूटिंग मोबाईलमध्ये करत असतो. काजल बिचारी न इच्छा नसतानाही तिला ओवाळलेलं असतं आणि रडू लपवण्यासाठी साईडला येऊन ती उभी राहिलेली असते. तोपर्यंत घरातील ज्या बाकीच्या पाच सहा सुवासिनी आहेत त्यांनी त्यांनी सोहमला ओवाळलेलं असतं आणि त्याचं आरती वगैरे केलेली असते. राहुल अगदी नेहमीप्रमाणे हसत खेळत मोबाईलमध्ये गेम खेळत रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ शूटिंग करत असतो. रजनी देखील रजनी, सरोज आणि कला या बाकीच्या मंडळींनी देखील सोहमला ओवाळलेलं असतं. संगीता देखील सोहमकडे बघून आनंदी झालेली असते. सोहम मात्र सर्वांचे आशीर्वाद घेत असतो, सर्वांना अभिनंदन करत असतो. यानंतर आपण पुढे पाहत आहोत की सोहमला हळदी लावण्याचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. सर्वप्रथम सोहमच्या पायांना हळद सरोजने लावलेली असते. सरोज काही असो, बाकी सोहमसाठी ती आनंदी असते. तिने पायाला हळद लावल्यानंतर त्याच्या चेहऱ्यांना, गालांना देखील ती हळद लावत असते आणि सोहम देखील जड अंतकरणाने शांतपणे बसून काहीही न बोलता घडलेलं सर्व सहन करून घेत असतो. इकडे रोहिणी मात्र खूप अशी नाखुश असते. आबांना हे सर्व बघून आबा घडलेला सर्व प्रकार आणि होणारा कार्यक्रम हा अगदी डोळ्यांमध्ये साठवून घेत असतात. रजनीचं झाल्यानंतर आता हळदी लावायला सरोजनी तर सोहमला हळद लावलेली असते, परंतु संगीताही येते आणि संगीता देखील सोहमरावांना जड अंतकरणाने हळद लावते. तिला माहिती असतं की सोहमचं देखील तिच्यावरती प्रेम आहे काजलवरती, तरी तरी देखील ती सर्वांच्या बरोबर येऊन सोहमला हळदी लावते आणि तिच्या डोळ्यात देखील पाणी असतं. अशा पद्धतीने सोहमचा हळदी लावण्याचा कार्यक्रम अगदी छान असा पार पडलेला आहे.